दादा क्या हुआ तेरा वादा राज्याचा आर्थिक संकल्प सभागृहात मांडताच क्रांतिकारी शेतकरी संघटना प्रदेशाध्यक्ष राजीव कसबे यांनी न्यूज लोकनायकला दिलेली पहिली प्रतिक्रिया. निवडणुकीत घोषणांचा पाऊस करताना शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू म्हणून वादा करणारा दादा आज अर्थमंत्री झाल्यावर दादा क्या हुआ तेरा वादा असं म्हणायची वेळ शेतकऱ्यांवर आली असल्याची प्रतिक्रिया क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष राजीव कसबे यांनी दिली आहे.
महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. महाराष्ट्राचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जे अफाट आश्वासनं दिले होते आणि आम्हाला वाटलं होतं आजच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यासाठी निश्चितपणाने ठोस असे उपक्रम राबवले जातील, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळेल, सोयाबीनसारख्या पिकाला सहा हजाराचा भाव मिळेल, अशा पद्धतीचे अपेक्षा शेतकऱ्याची असतानासुद्धा वादा करणारा दादा म्हणून ज्या माणसाची महाराष्ट्राला ओळख होती, म्हणून आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं असंख्य शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत आणि म्हणून आज शेतकरी विचारतोय दादा क्या हुआ तेरा वादा, अशा पद्धतीचं चित्र आजच्या अर्थसंकल्पात दिसून आलं. म्हणून या अर्थसंकल्पा संकल्पाला आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी येणाऱ्या एकोणीस तारखेला शेतक क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या विधानमंडळावर भव्य मोर्चा काढून शेतकऱ्यांचे सातबारे आणि सोयाबीन अरबी समुद्रात बुडवणार आहोत.
लोकनायक न्यूज करता जीवन जाधव, Latur. Loknayak news.